हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
परंतु असा जिल्हा अध्यक्ष जर असला तर जिल्हा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी शून्य झाल्याशिवाय राहणार नाही. माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला सर्वांना, पहिले जितेंद्र डाकीला हटवा. या अशोक इंगनारला आपल्याला या शहापूर हद्दपार करायचे, हा माझा संकल्प आहे. का? कारण कधीच तो निवडणूक आल्यानंतर पार्टीचा काम करत का मागे त्याचा अभ्यास केला पाहिजे आपण. नको त्या माणसावर जबाबदारी दिली जाते आणि या ठिकाणी आपला शहापूर तालुक्याचं नाव खराब होतं. अभियानावर बोलणारच आहे, परंतु ते खंदेच्या पण बोलल्या पाहिजे, नाही तर मनामध्ये राहतात आणि ते मन कुठेतरी मग आम्ही एक
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
ठिकाणी भारतीय जनता पार्टी संघटन पर्व अभियान महाअभियान शहापूरमध्ये होत आहे आणि या कार्यक्रमासाठी सर्वांचे लाडके, मला माझी बोलायला खूप जीवावर येत आहे, आपल्या सर्वांचे लाडके माननीय श्री कपिल पाटील साहेब आणि शिक्षक पदवीधराचे आमदार माननीय ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब, त्याचप्रमाणे नरेंद्र पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. गेली एक ते दीड महिना हा अभियान चालू आहे, परंतु पवार साहेब आम्हाला कोणत्याही प्रक्रियेमध्ये घेतलं जात नाही. असे तालुक्यामध्ये ते पूर्ण तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांना अफवा पसरतात आणि भिवंडीला जाऊन प्रभारी अध्यक्ष नेमतात. असे आपले माजी आता जिल्हाध्यक्ष जितेंद्र डाकी. मी नरेंद्र पवार साहेबांना फोन केला, साहेब जिल्हाध्यक्ष असं कसं काय केला? परंतु साहेब तुम्ही मला उत्तर जे दिलं ते मला मनाला लागलं. तुम्ही मला काय पार्टीने केलं म्हणजे बरोबर असेल, परंतु असा जिल्हाध्यक्ष जर असला तर जिल्हा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी शून्य झाल्याशिवाय राहणार नाही. माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला सर्वांना, पहिले जितेंद्र डाकीला हटवा, त्याशिवाय या ठिकाणी जमणार नाही. शहापूरमध्ये आता छत्तीस ते छत्तीस ते चार हजार फक्त सदस्य नोंदणी झालेले, त्याच्यामध्ये माझे अडीचशे, नार्वेकर साहेबांचे अडीचशे, म्हणजे सतराशे शहराचे आहे, सतराशे आणि अडीचशे झाले किती? सतरा दोन हजार झाले. आणि आपल्या कार्यकर्त्यांना यांनी केलं काय एक महिनाभर? या अशोक इंगनारला आपल्याला या शहापूर हद्दपार करायचे, हा माझा संकल्प आहे.
का? कारण कधीच तो निवडणूक आल्यानंतर पार्टीचा काम करत नाही. लोकसभेमध्ये मी त्याला तानसाचे दोन बूथ दिलेले आणि पैसे पैसे दिलेले, परंतु पूर्णपणे टाईट होऊन त्या ठिकाणी तो गेला नाही. त्या ठिकाणी पूर्णपणे दोन्ही बूथ आपण मायनस झालो आणि त्यांना गुलालाची तेव्हा सवय नाही का गुलाल उडाला पाहिजे आपल्या अंगावरती.
त्या अभियानावर जास्त बोला.
नाही साहेब, हे
ते अभियान नंतर, ते अभियान नंतर बघूया.
खलतंय, आमची खलतंय. आज ज्ञानेश्वर म्हात्रे साहेबांना बावनकुळे साहेबांचा पत्र आला का शहापूरमध्ये त्यांना जबाबदारी दिली, तुम्ही खूप मागे, का मागे, त्याचा अभ्यास केला पाहिजे आपण. नको त्या माणसावर जबाबदारी दिली जाते आणि या ठिकाणी आपला शहापूर तालुक्यात नाव खराब होतो. अभियानावर बोलणार आहे साहेब, परंतु ते खलते त्या पण बोलल्या पाहिजे, नाही तर मनामध्ये राहतात आणि ते मन कुठेतरी मग मी एक महिना आजारी होतो तसं बघितलं तर, तरी सुद्धा मी पक्षाचा काम करत होतो आणि मी केव्हाच कमेंट केली नाही का कोण प्रभारी अध्यक्ष केलाय, काय झालं, आपण आपला काम करत राहायचं.
मागे उभा राहा. माईकमध्ये आवाज समजत नाही आम्हाला काय बोलतो.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की ज्या ज्यासाठी आपण या ठिकाणी हा मेळावा आयोजित केलेला आहे सदस्य नोंदणीसाठी, या ठिकाणी उपस्थित जे कार्यकर्ते त्यांनी हात वरती करायचं ते भारतीय जनता पार्टीचे सदस्य झालेले. कोण कोण झालेले? आता मी मुद्द्यावर बोललोय, साहेब बोलले अभियानावर बोलले.
मला ज्यांचे हात नाही वर आले त्यांनी मोबाईल काढा.
विभाग अध्यक्ष साहेब आपल्या पाठीमागे बसलेले. आज या ठिकाणी हा कार्यक्रम संपल्यानंतर विभाग अध्यक्षांना माहित आहे प्रत्येक विभागामध्ये आपले बूथ किती आहेत. प्रत्येक बूथ अध्यक्षाला फोन करून गावामध्ये कमीत कमी उद्या परत शंभर ते दीडशे सदस्याची नोंदणी झाली पाहिजे आणि प्रत्येक अध्यक्ष, शहर अध्यक्ष सर्वांनी काम स्टॉप केला जातो. कारण हे हरेश सरांनी सांगितलं की अशोक गिरनार हा पार्टी मोठी करणार करणारा माणूस नाही, पार्टीचं खच्चीकरण करणारा माणूस आहे. मी नेहमी सांगत असतो, आपल्याला ज्या पार्टीने, मी सांगतो मला सात वर्ष झाले, साडेसात वर्ष झाले तालुका अध्यक्ष, मी मागे साहेबांना सांगितलं मला आता पद नकोय, परंतु ते पद देताना एक प्रक्रिया भारतीय जनता पार्टीची असते. सर्वांनी बसलं पाहिजे तालुक्यामध्ये, विचार विनिमय केला पाहिजे, त्या पदासाठी कोण योग्य आहे आणि त्या माणसाची निवड केली पाहिजे. आणि मी आज आज सुद्धा शब्द देतो, पुढच्या काळामध्ये जो तालुका अध्यक्ष होईल त्याच्या खांद्याला खांदा लावून मी काम करणार आणि पक्ष संघटना कशी वाढणार तालुक्यामध्ये यासाठी प्रयत्न करणार. आपल्याला माहित असेल त्या तालुक्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती झाली, चाळीस पन्नास वर्ष आपला सभापती झाला नव्हता, परंतु सर्वांनी कार्यकर्त्यांनी मेहनत घेऊन या ठिकाणी सभापती या कृषी उत्पन्न बाजार समिती बसवला. एकोणऐंशी ग्रामपंचायत झाल्या, त्याच्यामध्ये कमीत कमी पंचवीस ते सत्तावीस ग्रामपंचायत भारतीय जनता पार्टी सरपंच उपसरपंच झाले. ती साहेब या कार्यकर्त्यांची मेहनत आहे, आमची नाही. आज सुद्धा नुसत्या फोनवर कोणाला गाडीसाठी पैसे दिले नाही, फक्त फोनवर या ठिकाणी सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. तरी सुद्धा बऱ्याच लोकांच्या भाजीपाल्याची आता लागवड चालू आहे. काही लोकांचे फोन आले, आम्ही येऊ शकत नाही, परंतु पुन्हा कार्य मीटिंग लावली तर आम्ही या ठिकाणी उपस्थित राहू, त्यांनी खंत व्यक्त केली. आज या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने उपस्थित उपस्थित राहिलात. मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने खरोखर मनापासून मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि पार्टी वाढवण्यासाठी आपण तन मन धन बोलत नाही, कारण हा तालुका आपला थोडा आर्थिक बाबतीत मागे आहे. तन मन धन हे आपण पुढाकार घेऊन आपली ही पार्टी या तालुक्यामध्ये कसे वाढेल यासाठी प्रयत्न करेल. आपण आपला वेळ दिला, मान्यवरांनी वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.